नाशिक शहरात रात्रीच्या वेळी कंटेनर आडवून दरोडा टाकणाऱ्या टोळीला गुंडाविरोधी पथकानं जेरबंद केलंय. या उल्लेखनीय कारवाईमुळे शहरात खळबळ उडाली. 7 सप्टेंबर रोजी पहाटे नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत दारणा नदी पुलाजवळ फिर्यादी रामनिवास वर्मा यांच्या कंटेनरवर हल्ला करून आरोपींनी धारदार हत्याराचा धाक दाखवला होता. फिर्यादीच्या हातावर व गळ्यावर गंभीर दुखापत करून रोख रक्कम 6,000 रुपये लुटून आरोपी पळून गेले होते. या गुन्ह्यात यापूर्वी दोन महिला आरोपी अटकेत असून मुख्य तीन आरोपी फरार होते. या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील सराईत आरोपींना पकडण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथकाला विशेष आदेश दिले होते. यानंतर पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना गुप्त माहिती मिळाली की त्यानुसार करंजकर नगर परिसरात विहार बिल्डिंगजवळील शेडमध्ये आरोपी लपल्याची खात्री करून पथकाने चारही बाजूंनी घेराव घालत तिन्ही आरोपींना ताब्यात घेतलं. त्यामध्ये प्रेम वसंत धाटे, धीरज वसंत धाटे आणि एक विधी संघर्षित बालक यांचा समावेश आहे. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांना पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. ही यशस्वी कारवाई गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले आणि सुनीता कवडे यांनी संयुक्तपणे केली आहे.
9/2025 रोजी पहाटे फिर्यादी रामनिवास गंगाप्रसाद वर्मा हे त्यांच्या ताब्यातील कंटेनर सातपूर येथून अहिल्यानगर येथे जाण्यासाठी घेऊन जात असताना पहाटे 4 वाजता दारणा नदीच्या पुलावर 4 ते 5 इसमांनी त्यांना अडवून कंटेनरमध्ये आतमध्ये प्रवेश करून कंटेनर फिर्यादी यांना धारदार हत्याराने बळजबरी धारदार हत्याराने हातावर, गळ्यावर वार करून त्यांच्या खिशातील रोख रक्कम 5,000 व फोनपेद्वारे 1,000 असे 6,000 रुपये घेऊन तिथून पसार झाले. बाबत नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर 434/2025 BNS कलम 311, 115(2), 352, 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी हे पुरुष व दोन आरोपी महिला होत्या. महिला आरोपींना नाशिक रोड पोलीस स्टेशन ठाण्याने जागेवरच पकडले होते. सदर गुन्ह्यातील मुख्य तीन आरोपी त्या गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाल्यापासून गुंडाविरोधी पथक सदर गुन्ह्यातील तीन आरोपितांचा शोध घेत होतं. रात्रीच्या दरम्यान आम्हास बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील तीन आरोपी हे करंजकर नगर दसक या भागामध्ये फिरताना दिसले. त्यानुसार सदरची माहिती आम्ही तात्काळ मान्य DCP crime sir Shri Kirankumar Chavan sir व मान्य ACP crime sir Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाच्या दोन टीम बनवून आम्ही रात्रीपासून करंजकर नगर, दसक, जेल रोड परिसरामध्ये आरोपीचा शोध घेत होतो. त्याप्रमाणे आज दुपारी आम्हाला विहार बिल्डिंगचे काम चालू असलेल्या ठिकाणी माहिती मिळाली की सदर बिल्डिंगच्या काम कच्चं मटेरियल ज्या शेडमध्ये ठेवलं जातं तिथे काही इसम रात्रीपासून आहेत. त्यानुसार आम्ही सदर बिल्डिंगला घेराव घालून पत्र्याच्या शेडमधील तीन आरोपितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडं गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यातील त्यांचे नावे प्रेम वसंत धाटे, वय 24 वर्ष, राहणार जेल रोड, नाशिक. 2 नंबर धीरज वसंत धाटे, वय 22 वर्ष, राहणार जेल रोड, नाशिक व तिसरा बालविधी संघर्ष बालक असे तीन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना नाशिक रोड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.